शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण आहोत धुळ्या जिल्ह्यातल्या चौगाव या गावी आणि आपले शेतकरी मित्र आहेत की ज्यांनी पहिल्यांदाच केळी लावलेली आहे आणि उन्हाळ्यातला प्लॉट होता, तर त्यांचे अनुभव जाणून घेण्यासाठी आज आपण इथे एकत्रित आलेलो आहोत. तर आपण पहिल्यांदा त्यांचा परिचय करून घेऊयात. सर नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार सर. जगदीश विकास शिरसाट.
शिरसाट साहेब, बरं मला सांगा तुमची परिस्थिती नेमकी कशी होती आणि तुम्ही कसा कसा प्लॉट पुढे आणला?
आम्ही 6 डिसेंबरला लावणी केली. 2 महिने पहिल्यांदा पाणी फुल होतं, नंतर पाणी कमी झालं. पाणी कमी झाल्यावर 20 मिनिटावर आली. मे आणि फेब्रुवारी त्या महिन्यामध्ये पाणी होतच नाही बुवा असं धरायचं.
ठीक, 20च मिनिटं पाणी होतं, तरी देखील तुम्ही प्लॉट लावून धरला.
20 मिनिटं पाणी होतं.
बरं, त्यावेळेला तुम्ही ग्रीन केअर ॲग्रोचं कुठलं प्रोडक्ट वापरलं?
हा, हे
बुंदा स्पेशल म्हणून होतं, ते वापरलं.
बरं, कुठल्या महिन्यामध्ये सोडलं होतं ते?
आणि शक्ती. आणि जूनमध्ये.
जून जून मे अर्धा धरलं.
जून.
हा, मे आणि जूनच्या दरम्यान.
मेच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये, म्हणजे कंप्लीट टेम्परेचरमध्ये असताना आणि गर्भधारणेच्या अवस्थेमध्ये तुम्ही शक्ती बुंधा स्पेशल याचा वापर केलेला होता.
ते
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, हा बाग हा डोंगराजवळचा आहे, माती जी आहे ही निचऱ्याची आहे आणि शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की माझ्याजवळ 2 महिन्यानंतर पाणी अतिशय कमी, म्हणजे फक्त 20च मिनटं पाणी होतं आणि गर्भधारणेच्या कालावधीमध्ये त्यांच्याजवळ फक्त 20 मिनटं पाणी होतं आणि आता निसवण चाललेली आहे, निसवणीच्या पुढचा हा विषय आहे. तर त्या दरम्यान त्यांनी शक्ती बुंधा स्पेशल या औषधाचा वापर केला. जसं आम्ही आधीही सांगत आलेलो आहे की शक्ती बुंधा स्पेशल हे औषध फक्त बुंदाच फुगवत नाही, तर झाडाचा संपूर्ण विकास करतं आणि सोबतच गर्भधारणेसाठी हा सर्वात जास्त मदत करतं. कमी पाण्यामध्ये देखील यांना चांगली निसवण झालेली तुम्हाला दिसते, एकसारखी निसवण झालेली आहे, माल अतिशय स्ट्रॉंग आहे आणि महत्त्वाचं म्हणजे प्लॉट हा तुमचा कुठंही सपोर्ट दिलेला नाही आहे.
नाही.
म्हणजे काय की या झाडाच्या बुंध्यामध्ये आणि त्याच्या स्टेममध्ये जी ताकद आहे, या ताकदीवरती, स्वतःच्या ताकदीवरती हा झाड, ही जे झाड आहे केळीचं, हे उभं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा आतापर्यंतचा अनुभव आहे की ही झाडं कमरेतनं वाकतात, मोडतात किंवा कलतात आणि गर्भधारणा जर त्या पद्धतीने कमी असेल तर घड पडताना लहान पडतो, शॉर्ट पडतो. पण शक्ती बुंदा स्पेशलच्या वापरामुळं यांना हा त्रास जाणवलेला नाही. सोबतच अजून कुठल्या प्रोडक्टचा वापर केला होता साहेब तुम्ही निस्वन होताना?
शक्ती हे पण वापरलंय शक्ती.
शक्ती वेन स्पेशल नावाचं जे औषध आहे, ज्या वेळेला फ्लावरिंग सुरू झाली, म्हणजे तुमची येण सुरू झाली, निसवण सुरू झाली, त्यावेळेला एकरी 5 लिटर या प्रमाणात तुम्ही हे वापरलं, त्याचा तुम्हाला अनुभव काय झाला?
हां, निसर्ग.
एकसारखी निसवण झाली का?
हो हो सर, एक सारखी आणि कमळ बी फुल फुल पावरात निघाला, मोठा बी होता.
एकसारखी निसवण झाली ती. आणि कमळ
कमळ मोठं निघालं,
हां,
निघताना त्यांचं म्हणणं आहे की पूर्णपणे मोठं निघालं, लांब सडक निघालं. आपण इथं पाहतो लांब दांडा आहे, पलीकडे फुल पडतंय, हे समोरचं आहे, पाठीमागं फुल पडलेलं आहे.
लांब दांडा,
कुठल्याही प्लॉटमध्ये तुम्ही बघा तर या ठिकाणी एकसारखा तुम्हाला फ्लावरिंग झाली, येण झाली आहे, दंडा लांब पडलाय, वादीतला अंतर वाढलेलं आहे आणि पांढऱ्या मुळीची संख्या खूप वाढलेली आहे, झाडाचा उचल चांगला झाला.
पांढऱ्या मुळ्यांची बी संख्या खूप आली होती.
म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, कमी पाणी देखील जरी असेल तरी जर योग्य औषधाचं नियोजन, स्वतःचवरती असलेलं धैर्य आणि योग्य खताचं तर नियोजन करताच नाही आलं. त्यांचं म्हणणं आहे की 20च मिनटं पाणी होतं,
20 मिनिटं पाणी होतं.
20 मिनिटं पाणी.
20 मिनटं पाण्यामध्ये आम्हाला खतही सोडता नाही आली. या गोष्टीत देखील आपण केळीचं उत्पन्न अतिशय चांगलं घेऊ शकतो आणि त्यासाठी तुम्ही जर ग्रीन केअर ॲग्रोची साथ घेतली तर नक्कीच तुम्हाला अशा पद्धतीचं उत्पन्न कितीही बिकट परिस्थिती जरी असली तरी घेता येईल. त्यामुळं बरं, तुम्ही ही जे प्रोडक्ट वापरली याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
समाधानी सर, 100%.
100%. तर जसं सर म्हणतायत की शेतकरी मित्राचं म्हणणं आहे की मी 100% समाधानी आहे, असंच समाधानानं असाच विश्वास जर आपल्याला पाहिजे नसेल तर नक्कीच वापरा ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती बुंधा स्पेशल. बुंधाच्या निर्मितीसाठी, गर्भधारणेसाठी आणि निस्वणीसाठी एकसारख्या शक्ती येन स्पेशल एकरी 5 लिटर. धन्यवाद. अशाच नवनवीन माहितींसाठी आणि नवनवीन शेतकऱ्यांच्या संघर्ष गाथेसाठी आमच्या इंस्टाग्राम हँडल, फेसबुक चॅनल आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद.
धन्यवाद सर. नमस्कार.